महात्मा गांधी विचार मंचातर्फे औसा येथे राष्ट्रपित्यांना अभिवादन.
सत्य आणि अहिंसेचे पुजारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 155व्या जयंतीनिमित्त महात्मा गांधी विचार मंच औसा यांच्या वतीने येथील गांधी चौकात आयोजित कार्यक्रमामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन प्राध्यापक महमंद हनीफ आलुरे यांच्या हस्ते करण्यात आले.
या प्रसंगी तहसीलदार घनश्याम अडसूळ, मुख्याधिकारी मंगेश शिंदे,
व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सुरेशाप्पा ठेसे, माजी नगरसेवक शेख शकील,
मुक्तेश्वर देवालय न्यासचे अध्यक्ष मुक्तेश्वर वागदरे, भाजपा शहराध्यक्ष सुनील उगले, मुक्तेश्वर शिक्षण प्रसारक मंचाचे कोषाध्यक्ष उमाकांत मुलगे, वीरभद्रेश्वर शाखेचे मुख्याध्यापक शिवकुमार मुलगे, मामुली आठहत्तर, सनाउल्ला शेख, पत्रकार संघाचे अध्यक्ष काशीनाथ सगरे, पत्रकार विजयकुमार गोरखे, विनायक मोरे, SA Kazi, Mukhtar Maniyar, संपादक रोहित हंचाटे, उद्धव लोंढे, रावसाहेब सूर्यवंशी, राम शिंदे, डॉक्टर श्रीमंत क्षीरसागर, अशोक देशमाने, रामरी माठाई, मंठाधिकारी विकास बिराजदार, तलाठी महासंघाचे अध्यक्ष भागवत सोनुते, महसूल सहाय्यक चंद्रकांत राजुरे, शिवराज राजुरे, विजयकुमार अष्टरे, राष्ट्रवादीचे रशीद शेख, मन युनुस चौधरी, निवृत्ती कटके, राम वेजवाडे, किरण उडगे, पाराप्पा कोकणे, अनिल पांडे, सुरेश अप्पा कल्याणी, वीरभद्र कोपरे, जयसिंह चव्हाण, वेणेश्वर कल्याणी, निलेश अपसिनकर यांच्यासह शहरातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक राम कांबळे यांनी केले. प्राध्यापक महमंद हनीफ आलुरे यांनी महात्मा गांधी यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. महात्मा गांधी विचार मंच तर्फे प्राध्यापक MZ Alure, Ghanshyam Adsul आणि मुख्याधिकारी मंगेश शिंदे यांना माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र भेट देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सदाशिव कांबळे यांनी केले, तर सुनील उपस्थितांचे आभार व्यक्त केले.
शिंदे साहेब मुख्याधिकारी आणि या ठिकाणी सर्वच मान्यवर, लोंढे सर, सर्वच खरं तर मान्यवर लोक आहेत इथं. मला असं वाटतं की कसं तरी मला वाटू लागलं इथं थांबून मी तुमच्यासमोर ते बोलावं. अशोक देशमानेजी आमचे तरुण मित्र, त्यांचे आम्हाला इथं आल्यानंतर तेही महात्मा गांधी विचार मंच संस्थापकापैकी जे होते आदरणीय स्वर्गीय नानाजी हंचाटे, चंद्रकांत हंचाटे आणि आज त्यांचे चिरंजीव रोहित हंचाटे या ठिकाणी त्यांचं प्रतिनिधित्व करत आहेत, दैनिक गुरुधर्मचे संपादक. आम्हाला आनंद वाटतो की आपल्या या कौटुंबिक सोहळ्यामध्ये मला या ठिकाणी आपण सहभागी करून घेतलात, त्याबद्दल प्रथमतः मी आपले आभार व्यक्त करतो, मंचाचे आभार व्यक्त करतो आणि आपलं अभिनंदन याच्यासाठी करू इच्छितो की गेली 26-27 वर्ष आपण गांधी विचाराचा समोर दृष्टिकोन ठेवून आपण हा उपक्रम या ठिकाणी चालविला आहे. म्हणजे एका अर्थाने महात्मा गांधीची विचार या जगातून कुणीच संपुष्टात आणू शकत नाही आणि ते विचार औसा शहरामध्ये त्या विचाराची ज्योत आपण या ठिकाणी ठेवलात, याबद्दल विचारमंचचे सर्वच पदाधिकारी, संस्थापक आदरणीय खैसेजी संस्थापक फाउंडर होते, ते आज हयात जरी नसले तरी त्यांची दूरदृष्टी कशी आहे बघा आणि ती आपण या ठिकाणी वारसा हक्काने चालवत आहात, याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. आणि असेच विचार गांधीजीचे आपण त्या विचाराचं या शहरामध्येच नव्हे, तालुक्यामध्ये आणि जिथं जिथं समाजामध्ये संधी मिळेल तिथं तिथं गांधी विचाराची आवश्यकता आहे. हे आपण नुसतं गांधी नाव घेतल्यानंतर गांधींचे काय विचार आहेत हे सगळ्यांनाच माहीत आहे. आमच्या राम कांबळेंनी चांगलं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. गांधी हे विचार हे काही एखाद्या 10 मिनिटात, तासामध्ये हे मांडता येऊ शकत नाही. आणि अशा या थोर महात्म्याला पहिल्यांदा मी या ठिकाणी त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो. आणि खरं तर काय बोलावं या महात्म्याबद्दल, जगातले जेवढे क्रांतिकारक होते त्या सर्व क्रांतिकारकांनी या महामानवाची प्रेरणा घेऊन त्यांच्या त्यांच्या देशामध्ये तिथल्या लोकांच्या दीन दलित दुबळ्या शेतकऱ्यासाठी, अशा कष्टकऱ्यासाठी त्यांनी लढा उभारला आणि सत्ता उलथून करत टाकण्याचं काम त्या त्या राज्यामध्ये त्यांनी केलेलं आहे, त्यांच्या राष्ट्रामध्ये. आणि महात्मा गांधीची एवढी शक्ती होती, केवळ एका हाकेवर, खरं तर एका हाकेवर 150 वर्षाची राजवट इंग्रजाची या महात्म्याने इथून हुसकावून लावलेली असं म्हटलं तरी चालू. अनेक प्रकारच्या चळवळी त्यासाठी त्यांनी केलेल्या आहेत. एका हाकेवर त्यांनी ज्यावेळेस हाक दिली त्यावेळेस सगळे लोक, मग त्याच्यामध्ये उद्योगपतीपासून सुरेशप्पा खालच्या कनिष्ठ हमालापर्यंत सगळे लोक त्या ठिकाणी एका हाकेला ते हो द्यायचे आणि तिथे यायचे. आणि इंग्रज सरकार अक्षरशः भेदरून हादरून गेलं होतं. कधी एकदा हे भारताचं देऊन टाकायचं स्वातंत्र्य, निघून जावं या पोझिशनमध्ये ते होते. परंतु तरीसुद्धा लष्कराच्या, मिलिटरीच्या बळावर त्यांनी या ठिकाणी 150 वर्ष राज्य केलेलेच आहे. आणि एक तुम्हाला खरं तर खूप बोलण्यासारखं आहे. लॉर्ड माउंटबॅटननी एक चिठ्ठी लिहिली, स्वातंत्र्य मिळालं, गांधीजींनी स्वातंत्र्य मिळवलं, मग मिळविल्यानंतर दंगली सुरू झाल्या, हिंदू मुस्लिम दंगली काही विशेष भागामध्ये तर जास्त सुरू झाल्या. बॉर्डर पंजाब, बंगालमध्ये तर नवाखालीला एवढ्याच कत्तली सुरू झाल्या. त्या कत्तली चालू असताना, हिंसा चालू असताना हा एकटा निशस्त्र माणूस त्या दंगलीमध्ये घुसून ती शमविण्याचं काम या माणसाने केलं. आणि लॉर्ड माउंट बॅटनला ज्यावेळेस हे समजलं, त्यांनी एक चिठ्ठी लिहिली महात्मा गांधीच्या नावाने, प्रिय गांधी, एवढे आमच्याकडं 50,000 लष्कर माझ्याकडे इथं पंजाबमध्ये आहे, इथली दंगल थांबवत नाही आणि कुठल्याही शस्त्राशिवाय आपण त्या ठिकाणी दंगल शमविली, आपली इथं पंजाबमध्ये गरज आहे. हे माउंट बॅटननी असणार जे त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे त्यांनी. तर ही काय ताकद महात्मा गांधीची असेल आणि किती पगडा लोकांवर या गांधीजीचा असेल याची कल्पना तुम्ही करा. एवढंच नाही, मार्टिन ल्युथर किंग सारखे, नेल्सन मंडेला सारखे यांनी सांगितले की आम्ही गांधीपासून प्रेरणा घेतलेली आहे. आणि आजही बघा तुम्ही, आजही गांधींच्या नावाने हा देश ओळखला जातो. भले आता ते पक्ष राजकीय वेगळे ते आपल्याला त्याच्याशी देणं घेणं नाही इथं या विचारमंचावर, परंतु कुणी जरी काही जरी म्हणत असलं, अनेक मतभेद असू शकतात, विचाराचे मतभेद असू शकतात गांधीजीच्या, परंतु गांधी या नावाने हा देश ओळखला जातो आजही. आणि भले भले राष्ट्राध्यक्ष जे सर्वशक्तिमान आहेत, अमेरिकेसारखे, रशियासारखे, चायनासारखे, ज्यावेळेस भारतात येतात त्यावेळेस नतमस्तक व्हायला या महात्म्याच्या चरणी येत असतात. आणि म्हणून या महात्म्याचे जे विचार आहेत त्याचं कारण काय, हे विचार काय होते महात्मा गांधींचे विचार, हे काय आंदोलन ते आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण शाळेतही सगळं वाचलंय, गांधी यात्रा, सरकार चळवळ, सत्याग्रह. फक्त दोन शब्द, सत्य आणि अहिंसा. सत्य, अहिंसा, स्वदेशी आणि स्वावलंबन, खादी, चरखा हे प्रतीक आहे ते. पण याच्यामधून त्याच्या मागं फार मोठे विचार आहे, त्याचं अर्थकारण आहे फार मोठं. आणि या देशामध्ये जर असं दारिद्र्य आणि अज्ञान होतं या देशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यावर, मग हे स्वातंत्र्य जर मिळालं, आता पुढे काय करायचं हा प्रश्न होता. सरकारकडे पैसा नाही, लोकांकडे पैसा नाही, मग आता याच्यातून मार्ग कसं काढायचा? महात्मा गांधीकडे सरदार वल्लभभाई पटेल पंडित नेहरू त्यावेळेसचे त्यांचे सहकारी त्यांच्याकडे गेले, त्यांना सांगितलं की आपण मार्ग दाखवा आम्हाला, आम्ही काय पॉलिसी या धोरण या देशासाठी राबविलं पाहिजे. महात्मा गांधींनी एका वाक्यात सांगितलं, ज्या ज्या वेळेस तुम्ही आता माझ्याकडे आलात, मी आहे, मी ज्यावेळेस जर नसेल किंवा या देशामध्ये कोणतंही सरकार येऊ द्या, कुण्याही पक्षाची येऊ द्या, त्यांनी फक्त एक समोर लक्षात ठेवायचं की सर्वात कष्टकरी, गरीबातला गरीब माणूस, गर्दीमधला सामान्य माणसाकडे तुम्ही बघा, तो सामान्य माणूस केंद्रबिंदू माना आणि त्याला केंद्रबिंदू मानून तुम्ही धोरणे आखा.
आता बघा, हे किती विचार आहेत एका वाक्यामध्ये. म्हणजे त्या असहाय्य कष्टकरी गरीब शेतकऱ्याचे जीवन कसं चांगलं होईल, त्याचं कसं कल्याण होईल, या संबंधीची धोरणे तुम्ही आखा. अशी आर्थिक धोरणे महात्मा गांधींना अभिप्रेत होती. आणि बघा, आपल्या घटनेमध्ये, घटनेच्या 39 ते 51मध्ये, इथं राज्यशास्त्राचा विषय असेल त्याला माहीत असेल की त्या मार्गदर्शक तत्वामध्ये जे तत्वे सांगितले आहेत त्याला गांधीयन तत्वेच म्हणतात. काशीनाथजी, तुम्हाला माहीत असेल गांधीयन फिलॉसॉफी. गांधीयन फिलॉसॉफी काय गुरुजी? ही जे तत्वज्ञान आहे गांधीजीचं ते या मार्गदर्शक तत्वामध्ये आहे. हे सगळे काही तत्व मी सांगत बसणार नाही, आपल्याला वेळ निघू नये. तिथं फक्त एवढं सांगितलं आहे की या देशातील सत्ता.